बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि एक महत्त्वाची बातमी समोर येते. इंदापूर तालुक्यामध्ये कारचा भीषण अपघात झालाय. या अपघातात दोन शिकाऊ पायलटचा जागीच मृत्यू झालाय, तर दोन जण गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. पहाटे 3च्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. कारचा अक्षरशः चेंदा मेंदा झालेला पाहायला मिळतोय. इंदापूर तालुक्यामध्ये कारचा हा भीषण अपघात झालाय. या अपघातात दोन शिकाऊ पायलटचा मात्र जागीच मृत्यू झालाय. अत्यंत दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. कार अक्षरशः उलटून रस्त्याच्या कडेला पडलेली पाहायला मिळते. अधिक माहिती घेऊया. देविदास राखुंडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. देविदास, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, पहाटे 3च्या सुमाराला हा अपघात झालेला आहे. हे चारही पायलट जे आहेत ते प्रशिक्षण घेत होते आणि बारामती या ठिकाणी ते रहिवासी होते. आज पहाटेच्या सुमाराला बारामती भिगवण या मार्गे ते भिगवणकडे येत होते आणि याच वेळी चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटल्यानं इंदापूर तालुक्यातील लामजेवाडी गावाच्या नजीक ही कार जी आहे ती एका वळणावर उलटली गेली आणि बारामती MIDC ला जी पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन आहे त्या पाईपलाईन वरती ही कार पलटी झाली. या अपघातामुळे एकूण 4 जण होते, 3 पुरुष आणि एक महिला पायलट होती. यामध्ये 2 पुरुषांचा जागीच मृत्यू झालेला आहे. यामध्ये दशू शर्मा 21 वर्ष आणि आदित्य कनसे 29 वर्ष या 2 शिकाऊ पायलटांचा मृत्यू झालाय. तर कृष्णा मंगल सिंग जो चालक होता हा 21 वर्षीय चालक गंभीर जखमी झाला. यासोबतच जी महिला पायलट होती चेष्टा बिश्नोई ही देखील गंभीर जखमी झालेले आहे. यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. मात्र पहाटे 3-3:30च्या सुमाराला ही भीषण अशी दुर्घटना घडलेली आहे. प्रज्ञा,
अत्यंत भीषण असा हा अपघात पाहायला मिळतोय. देविदास, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर पहाटे 3-3:30च्या सुमारास घडलेला हा अपघात आहे. या अपघातात दोन शिकाऊ पायलटना आपला जीव गमवावा लागलेला आहे. तर एक महिला शिकाऊ पायलट आणि दुसरा एक शिकाऊ पायलट असे दोघे तरुण गंभीर स्वरूपात जखमी आहेत.